महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. दिग्रस प्रभाग क्रमांक 1 अरुण राठोड भाजपाचे खाते उघडणार. नगराध्यक्ष पदासाठी कल्पना पवार यांच्या प्रचाराला वेग, मतदारांचा वाढता प्रतिसाद. दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीला वेग येत असताना प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपाच्या उमेदवारांचा प्रचार जोर धरू लागलाय. नगराध्यक्ष पदाकरिता भाजपाचे अधिकृत उमेदवार कुमारी कल्पना पवार आणि प्रभाग क्रमांक 1 मधील भाजपचे उमेदवार अरुण राठोड यांच्या प्रचाराला नागरिकांचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. कल्पना पवार यांच्या प्रचाराला वेग मागील काही दिवसात लक्षणीयरित्या वाढलाय. लाडक्या बहिणी योजनेतून मिळणारे आर्थिक लाभ, केंद्र व राज्यात दिसणारी भाजपाची मजबूत लाट आणि पक्षाची संघटनात्मक ताकद या सर्वांचा लाभ पवार यांच्या उमेदवारीला होत असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. नागरिकांमध्येही त्यांच्या नावाची जोरदार चर्चा असून यावेळी नगरपालिका देखील भाजपाच्या हाती जाण्याची चिन्हे दिसत आहेत. चिन्हे स्पष्ट दिसत आहे असा सूर उमटतो. त्यांच्या उमेदवारीमुळे नगराध्यक्ष पदाची समीकरणे पूर्णपणे बदलण्याचे अनुभवी नागरिक व्यक्त करत आहेत. प्रभाग क्रमांक 1 मधून भाजपचे उमेदवार अरुण राठोड मैदानात असून त्यांच्यासाठी वाढता लोकसमर्थनाचा ओघ पाहायला मिळत आहे. दादा बाबा म्हणत सर्वांना सन्मान देणारे साधे व आपुलकीचे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. पक्षात अनेक वर्षांपासून सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करत त्यांनी संघटनेत मजबूत स्थान निर्माण केले. यंदाच्या निवडणुकीत भाजपाचे खाते प्रभाग क्रमांक 1 मधून उघडण्याची प्रबळ शक्यता असल्याचे स्थानिक पातळीवरील चर्चेतून जाणवत आहे. राठोड यांच्या उमेदवारीला तरुणाईचा आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. त्यांच्या गळ्यात विजयाची माळ पडणार असा नागरिकांचा विश्वास आहे. प्रभागात करण्यात आलेल्या प्रचार रॅलीला मोठी गर्दी उसळली. रॅलीत सहभागी झालेले कार्यकर्ते सुभाष काटेकर, हनुमान रमावत, आकाश राठोड, अजय फवाद, शुभम राठोड, करण राठोड, अरुण चव्हाण, अनिकेत मडावी, खुशाल पवार, प्रेम मडावी, रोहित चौधरी, गणेश पारदी, रमेश आवा घरे, कार्तिक नैताम, सिद्धांत पवार, सम्राट आत्राम, रमेश बदुकले, सविता बदुकले यांनी घोषणाबाजी करत भाजप उमेदवारांना पाठिंबा दर्शविला. रॅलीचा समारोप भारतीय जनता पक्षाचे महादेव सुपारी अभय इंगळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूज प्रतिनिधी दिग्रस.
संपूर्ण दिग्रसकर जनतेला माझी कळकळीची विनंती आहे. दिग्रसकर जनतेने माझे आंदोलन, माझे उपोषण आणि माझे दिग्रससाठी केलेले कार्य बघितलेले आहे. मी आधी दिग्रससाठी कार्य केले व त्याच्यानंतर तुम्हाला वोट मागायला आलेली आहे. तर माझ्या संपूर्ण दिग्रसकर जनतेला कळकळीची विनंती आहे की भारतीय जनता पार्टीचं बोधचिन्ह कमळ या समोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा. हीच दिग्रसकर जनतेच्या चरणी माझी विनंती आहे.
संपूर्ण विकास करू. रस्ते, नाली, पाणी, वीज या ज्या समस्या आज 8-9 वर्षापासून जे मागील समस्या निर्माण झालेल्या आहे, याकरता आम्ही पुरेपूर प्रयत्न करू आणि या समस्या कशा पद्धतीने सोडवण्यात येतील यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि समस्या सोडण्याला प्राधान्य देऊ.
भाजपचे किती उमेदवार तुमच्या हिशोबाने निवडून येणार आहे?
आमचे कमीत कमी 10 उमेदवार बीजेपीचे निवडून येणार आहे यावेळेस आणि नगराध्यक्ष सह सुद्धा निवडून येणार आमचा लोकांमध्ये.
नगर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.